शेवटचा टप्पा म्हणजे वाखरी. उद्या आपण सर्व पंढरपूरला पोहोचणार याचा आनंद प्रत्येक वारकऱ्याला झाला आहे. वाखरी येथे सकल संत एकमेकांशी हितगुज करण्यासाठी भेटतात अशी वारकऱ्यांची भावना आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताईची भेट डोळ्याचं पारणं फेडणारी असते. प्रत्येक वारकऱ्यासाठी हा अत्यंत भावनिक क्षण असतो. स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्म सोपान तो झाला, भक्त आनंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई, दासी जनी लागे पायी. सर्वांच्या परिचयाचा असलेला हा जनाबाईचा अभंग. प्रत्यक्ष देवाचा अवतार असणारे हे चार भावंड अखिल विश्वाला मानवतेचा संदेश देण्यासाठी, भागवत धर्माच्या प्रचारासाठी संत रूपात प्रगट झाले. खरं तर विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ता ही चार भावंडे जन्माला आली. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या चारही भावंडाचा जीवनक्रम मानवी निवृत्ती, ज्ञान, सोपान, मुक्ती ही आध्यात्मिक पूर्णतेची एक पायरी आहे. जीवनाचं ध्येय मुक्ती असेल तर पहिली पायरी निवृत्ती असते. वारीच्या निमित्तानं ही चार भावंडे एकत्रित येतात, ती केवळ हितगुज करण्यासाठी. भाऊ बहिणीच्या या नात्याची व्याख्याच करता येत नाही. हेच नातं असं आहे की जेथे भाऊ वडिलांसारखा प्रेम करू शकतो व बहीण भावाला आईची माया लावू शकते. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई वारीच्या निमित्तानं एकमेकांना वाखरी येथे भेटतात व जुन्या आठवणीमध्ये रममाण होतात. सर्वप्रथम निवृत्तीनाथांची व सोपान काकांची भेट वाखरीला होते. निवृत्तीनाथ सोपान काकांची ममतेनं विचारपूस करतात तेव्हा सोपान काकांना गहिवरून येतं. आदर व्यक्त करताना सोपान काका निवृत्तीनाथांना म्हणतात,
निवृत्ती दादा, आई बाबा आपल्याला सोडून गेल्यानंतर आपणच आमचे आई झालात. दादा, मला आठवतंय की आपण कण्या शिजवायला चुलीजवळ बसले असताना माझे आणि मुक्ताचे डोळे भरून आले होते दादा. मुक्ता लहान होती, ती रडायला लागली दादा. मला पण मुक्तासारखं रडायचं होतं दादा, पण मी मुक्तापेक्षा मोठा, मग मी मग मी रडायचं कसं? मी रडायचं की मुक्ताईची समजूत काढायची? नेमकं काय करावं हे मला समजत नव्हतं दादा.
ही माझी अवस्था आपल्या लक्षात आली दादा. आपण माझ्या जवळ आलात. मायेचा हात माझ्या पाठीवरून फिरवत आपण म्हणाले, दादा, अरे सोपाना, तू मुक्तापेक्षा मोठा असला तरी माझ्यापेक्षा लहान आहेस. आपलं मन हलकं कर सोपाना, आपलं मन हलकं कर. आपण मायेनं मला जवळ घेतलं दादा. आई बाबा झाल्यानंतर आपण माझी आई झालात दादा, आई झालात. माझ्या पंढरीच्या आईला भेटण्याचा जो आनंद मला आहे दादा, तोच आनंद मला तुम्हाला भेटून होतोय दादा.
निवृत्तीनाथांना सुद्धा गैवरून येतं व ते सोपान काकांना जवळ घेतात. तेवढ्यात ज्ञानदेवांचं आगमन होतं
अरे बघ सोपाना, सोपाना, अरे तुझा ज्ञानादादा सुद्धा आला. ये ज्ञाना ये.
आणि इतक्यात तेथे मुक्ताई सुद्धा येते.
सोपाना, अरे सोपाना, बघ आपली मुक्ता सुद्धा आली. कशी आहेस ग मुक्ता?
मी आनंदी आहे दादा. माझ्या माहेरी पंढरीला उद्या पोहोचणार आहे. दादा, अनाथांची माय असलेला तो सावळा vitthal, त्याची उद्या भेट होणार आहे दादा.
अगं मुक्ता, तो सावळा vitthal साऱ्या जगाची माय असली तरी तू लहान असून सुद्धा माझी मायच आहे. तुला आठवतं ना मुक्ता, मी आणि निवृत्ती दादा गावात जाऊन भिक्षा आणायचो. मिळेल ते आपण सगळे मिळून खायचो.
हो दादा, मला आठवतं. एकदा आपण असेच भिक्षा मागायला गेले असता गावातील लोकांनी आपला खूप अपमान केला. ज्ञानादादा, आपण रागारागात घरी आलात आणि आपल्या झोपडीचे दार बंद करून घेतले. निवृत्ती दादा, सोपान दादा आपल्याला बाहेर येण्यासाठी हाक मारित होते. आपण कोणाचंही ऐकत नव्हता दादा. लहान बहीण असूनही मला आईच्या भूमिकेत येऊन आपली समजूत काढावी लागली. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्व रागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी, संती सुखे व्हावे पाणी. ज्ञानदा, आपल्याशी लोक कितीही वाईट वागले ना तरी आपण विचलित होऊ नये, चांगला मार्ग सोडू नये. संतांना हे शोभत नसतं दादा.
हो मुक्ता, तुझ्या आर्त हाकाने माझे मन बदले होते मुक्ता, आणि मी ताटी उघडून बाहेर आलो. त्या दिवशी तू माझी आई झालीस मुक्ता. तू मुक्ताची मुक्ताई झालीस, मुक्ताई झालीस.
हो ज्ञाना दादा, मी आपली मुक्ताई असली तरी आपल्या चारही भावंडात मोठे असणारे निवृत्ती दादा हे केवळ आपले आई बाबाच नाही तर गुरु सुद्धा आहेत. तेव्हा आपण निवृत्ती दादांना वंदन करून विटेवर उभ्या असलेल्या सावळ्या vitthalaच्या भेटीसाठी पंढरीत प्रवेश करूया.
बोला पुंडलिक वरदे हारी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वाघरी येथे.